श्री स्वामी समर्थ. मेष राशीच्या जातकांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मी तुम्हाला आव्हान देतो, जर तुमच्या सत्याला स्वीकारण्याची आणि तुमचे कर्मयोग बदलण्याची ताकद असेल तर आत्ताच्या आता या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण हा सामान्य राशी भविष्य नाही, तर हा मंगळ ग्रहाचा आणि हनुमानजीच्या कृपेचा आदेश आदेश आहे. आणि हो, माता लक्ष्मी, देवी दुर्गा आणि शनिदेवाची शपथ घ्या की हा संदेश तुम्ही मध्ये सोडणार नाही. पूर्ण पाहाल. जर तुमच्या मनगटात नवीन शक्ती जाणवली तर जय मंगलदेव तीन वेळा कमेंटमध्ये नक्की लिहा. जी व्यक्ती ही शपथ पूर्ण करेल तिच्या जीवनातील संघर्ष आणि अडथळे दूर होऊन यश आपोआप मिळेल. आता तयार व्हा, कारण आज मी जे काही सांगणार आहे ते तुमच्या आत्मशक्तीला नवी दिशा देणार आहे आणि तुमचं नशीब उजळून टाकणार आहे. मेष राशीच्या वीरांनो नमस्कार. आम्ही तुमचे मनपूर्वक स्वागत करतो, कारण तुम्हाला सांगू इच्छितो की उद्यापासून तुमच्या जीवनात तीन तीन प्रबळ अशा आणि निर्णायक घटना घडणार आहेत. शुभ वार्ता, शुभ वार्ता, शुभ वार्ता. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय, कारण आता तुमच्या धैर्य पराक्रमाची परीक्षा संपली आहे. पण लक्षात ठेवा, हा व्हिडिओ मध्ये सोडू नका, कारण जो गुपित संदेश मी आता सांगणार आहे तो फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. शनी महाराजांचा न्याय आणि मंगल ग्रहाचे तेज तुमच्या संपूर्ण जीवनाचा मार्ग बदलणार आहेत. जे कोणी हनुमानजीचे सच्चे भक्त आहेत त्यांनी लगेच हा व्हिडिओला एक तेजस्वी लाईक द्या आणि खाली कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम तीन वेळा लिहा, जेणेकरून संकटमोचन तुमच्या प्रत्येक संकटाचे निवारण करतील. आता जरा सावध व्हा, कारण शनिदेवाने तुमच्यासाठी तीन महत्त्वाचे संदेश पाठवले आहेत. या संघर्षातून तुम्ही जात आहात तो संघर्ष आता संपणार आहे. वरच्या देवाच्या दरबारात तुमच्या प्रामाणिक कर्माचा निकाल लागणार आहे. आता वेळ पलटली आहे. देवी महा शनी महाराजांनी यावेळी निर्णय तुमच्या उत्साहाने सहाव्या बाजूने दि साहसाच्या बाजूने दिलाय. ज्या लोकांनी तुमच्या क्षमतेवर शंका घेतली तेच आता तुमच्या कार्याचे गुणगान गातील. जे लोक तुमच्या पाठीमागे तुमच्या नेतृत्वाची निंदा करत होते तेच आता तुमच्या यशाचे गोडवे गातील. आता तुमच्या नावाचा दबदबा प्रत्येक क्षेत्रात दिसेल, कारण मेष राशीचे स्वामी हे मंगळ ग्रह आहेत आणि न्याय यावेळी पराक्रमाच्या बाजूने आहे. आता तुमच्या जीवनात तीन संकेत मिळणार, जसं की एक, जो तुम्हाला धनाची मोठी संधी देईल, ज्यामुळे आर्थिक अडथळे झटक्यात दूर होतील. दोन, जो तुमच्या शत्रूचा अहंकार नष्ट करेल, ज्यामुळे तुमच्या विरोधकांना शांत बसावे लागेल. आणि तीन, एखादा जुनाट व्याधीवर प्रभावी उपाय मिळेल, सकारात्मक ऊर्जेचे जागरण होईल. पण यासोबतच एक प्रबळ चेतावणी देखील आहे. येणाऱ्या सात दिवसात तुम्हाला तीन गोष्टीची अतिशय काळजी घ्यावी लागेल मित्रांनो.
पहिली गोष्ट, क्रोध नियंत्रण. तुमच्या क्रोधावर नियंत्रण ठेवावे लागेल. मंगळ ग्रहाला शक्ती देतो, मंगळ तुम्हाला शक्ती देतो, पण तुमचा त्वरित असलेला राग तुमचे बनलेले काम सुद्धा बिघडू शकते. वादाच्या क्षणी एक मिनिट शांत राहा, मोठे नुकसान टळेल. नंबर दोन, घाई करू नका. कोणताही मोठ मोठा निर्णय घेताना घाई करू नका. मेष राशीची प्रवृत्तीच तात्काळ कृती करण्याची आहे. गुंतवणुकीत किंवा करार करताना दोनदा विचार करा, अन्यथा पश्चाताप करण्याची वेळ येऊ शकते. आणि नंबर तीनची गोष्ट म्हणजे भागीदारी सावधगिरी बाळगा. जो व्यक्ती तुम्हाला उत्साह देतोय तोच तुमच्या योजनेचा गैरवापरही करू शकतो. तुमच्या यशाचे रहस्य कोणासमोरही उघड करू नका. आता त्या घटनाबद्दल बोलूया ज्या येणाऱ्या सात दिवसात तुमच्या जीवनाला पूर्णपणे बदलून टाकणार आहेत. नंबर वनची घटना धनलाभाची. धनप्राप्तीचे योग आणि थांबलेल्या पैशाचे आगमन होणार आहे. तुमचे जे धन इतक्या दिवसापासून अडकले होते, ज्यामुळे तुमचे अनेक महत्त्वाचे कार्यसुद्धा थांबले होते, त्या पैशाचा प्रवाह आता अचानक सुरू होईल. ज्या व्यक्तींना तुम्ही विश्वास ठेवून कर्ज दिले होते ते लोक आता स्वतः तुमचे पैसे परत करतील. या व्यतिरिक्त तुमच्या एखाद्या जुनाट गुंतवणुकीतून किंवा जमिनीच्या कामातून अपेक्षित असा नसलेला किंवा मोठा आर्थिक परतावा तुम्हाला मिळेल. हा अचानक झालेला धनलाभ तुमच्या जीवनातील आर्थिक संकट झटक्यात दूर करेल आणि तुम्हाला मोकळा श्वासही घेता येईल. मेष राशीचे स्वामी मंगळ आहेत मित्रांनो. आता तुमच्या आर्थिक स्थानाला बळ ते देतील आणि ज्यामुळे तुमचे अडथळे दूर होऊन उत्पन्नाचे नवे स्रोत खुले होतील. या आश्चर्यकारक धनप्राप्तीमुळे तुमचे केवळ जुने व्यवहारच पूर्ण होणार नाही, तर तुमच्या मनात नव्या कामाची सुरुवात करण्याची ऊर्जा निर्माण होईल. हे धन तुमच्या आत्मविश्वासाला नवी धार देईल आणि तुम्ही भविष्यातील मोठ्या योजनावर गुंतवणूक करण्यासाठी सक्षम व्हाल. ही घटना तुमच्या सामर्थ्याला नवीन मजबूत करणारी आहे अधिक. नंबर दोनची घटना म्हणजे शत्रूचा पराभव. गुप्त शत्रूचे षडयंत्र उघडीस होणार आणि त्यांना कर्मासून कर्मानुसार न्याय मिळणार. मित्रांनो, तुमच्यावर गुप्तपणे वार करणारा आणि तुमच्या यशाच्या मार्गात वारंवार अडथळे आणणारा तुमचा जुना शत्रू आता त्याच्या षडयंत्रात स्वतःच अडकून जाईल. तुमच्या पाठीमागे चाललेल्या गंभीर कारवाया अचानक सर्वांसमोर उघड होतील. शनी महाराज आता न्यायाच्या आसनावर त्या व्यक्तीवर दृष्टी टाकतील. तुमच्या चांगुलपणाचा फायदा घेणाऱ्या त्या व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार अचूक फळ मिळेल. तुम्हाला त्या व्यक्तीशी लढायची किंवा वाद घालायची गरज पडणार नाही. ईश्वर स्वतः तुमच्यासाठी हा न्याय करणार आहेत मित्रांनो. या निर्णायक घटनेमुळे तुमच्या मनातील मोठा तणाव दूर होईल आणि तुमच्या कार्यक्षेत्रातील अडथळे आपोआप दूर होतील. जे लोक तुमच्या क्षमतेवर शंका घेत होते त्यांना आता सत्य काय हे स्पष्ट दिसेलच. या विजयानंतर तुमचे सामाजिक स्थान अधिक उंचावेल आणि तुमचे मन शांती समाधानाने भरून जाईल. तुमच्या यशस्वी प्रवासातील हा एक मोठा अडथळा नेहमीसाठी दूर होणार आहे.
नंबर तीनची घटना म्हणजे जुनाट व्याधीवर प्रभावी उपाय, सकारात्मक ऊर्जेचे निवारण. तुमच्या शरीराला वर्षानुवर्ष त्रास देणारा कोणताही जुनाट आजार असो, मग तो मानसिक त्रास असो, डोकेदुखी, गुडघेदुखी, शुगर, बीपी यासारखा असो, त्यावर आता प्रभावी उपचार मिळेल, कारण हा उपाय तुम्हाला सहजपणे उपलब्ध होईल. तुम्हाला अचानक एखादा योग्य डॉक्टर, तज्ज्ञ वैद्य किंवा सद्गुरूच्या रूपात असा मार्गदर्शक भेटेल जो तुमच्या समस्येच्या मुळापर्यंत पोहोचून अचूक निदान करेल. तुमच्या दीर्घकाळाच्या शारीरिक वेदना आता समाप्तीकडे जाणार आहेत. तुमचे शरीर पुन्हा उत्साहवर्धक होईल. शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्याच्या या सुधारणेसोबतच तुमच्यामध्ये एक अभूतपूर्व असा दिव्य शक्ती आणि सकारात्मक ऊर्जा जागृत होईल. मेष राशीच्या अग्नितत्वाचे स्वामी असलेले मंगल आता तुमच्या आध्यात्मिक केंद्राला सुद्धा बळ देतील, कारण या नव्या ऊर्जेमुळे तुमचं मन आणि बुद्धी अधिक स्थिर होणार आहे. तुमच्यातील एकाग्रता आणि निर्णय क्षमता वाढणार आहे, ज्यामुळे तुम्ही तुमच्या उर्वरित ध्येयावर संपूर्ण शक्तीने काम कराल. हे आरोग्य तुम्हाला जीवनातील सर्वात मोठी भेट ठरणार आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा. या शुभ काळात राहूचा प्रभाव देखील सक्रिय होऊ शकतो. वाहने चालवताना आणि मशिनरीशी संबंधित काम करताना अतिशय सावध राहा. आता एक अत्यंत प्रभावी उपाय ऐका. मंगळवारी हनुमानजीच्या मंदिरात जाऊन त्याला लाल मसुराची डाळ अर्पण करा आणि गुळाचा प्रसाद वाटप करा. असे केल्याने मंगळ ग्रहाचे नकारात्मक परिणाम शांत होतात आणि तुमच्या नेतृत्वाला नवी शक्ती मिळते. जर तुम्ही करिअरमध्ये अडकला असाल तर रविवार आणि मंगळवार लाल कपड्यामध्ये तांब्याचे नाणे गुंडाळून आपल्या खिशात ठेवा आणि रोज सकाळी सूर्यदेवाला जल अर्पण करताना ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप करा. सूर्य जे मेष राशीत उच्च असतात, तुमचा आत्मविश्वासात आणि अधिकारात अभूतपूर्व वाढ करतील. त्यासोबतच बुध आणि शुक्राच्या प्रभावावर सुद्धा बोलूया. जर तुमच्या नात्यामध्ये संवादाची कमतरता असेल आणि जीवनात आकर्षण कमी झाले असेल तर बुधवारी हिरवी मूग डाळ गाईला खाऊ घाला आणि शुक्रवारी सुगंधी अत्तर वापरा. हे उपाय तुमच्या व्यक्तिमत्वात आकर्षण आणि स्थिरता आणतील. तुमची सर्वात मोठी वेदना ही आहे की तुम्ही इतरांसाठी घेतलेल्या परिश्रमाचे मूल्य कोणीही करत नाही. तुम्ही पहिला वार करणारे असता, पण श्रेय मात्र दुसराच घेऊन जातो. तुमची अपेक्षा असते की तुमच्या कार्याला तत्काळ मान्यता मिळावी. तुमचं मन अत्यंत उत्सुक आणि अस्थिर असतं. याच कारणामुळे तुम्ही अनेकदा भावनिक आवेगात असे निर्णय घेता ज्याबद्दल नंतर पस्ताव होतो. परंतु तुमची दुसरी मोठी अडचण ही आहे की तुम्हाला विनाकारण कोणावरही राग येतो. तुम्ही कोमल स्वभावाचे असून देखील छोटीशी गोष्ट देखील तुम्हाला जास्त चिडचिड करायला लावते, ज्यामुळे तुमचे जवळचे लोकसुद्धा दुखावले जातात. पण मित्रांनो, आता ईश्वर स्वतः इच्छितात की तुमचा प्रकाश चारही दिशा दिशांना पसरावा. जे लोक तुम्हाला दुर्लक्षित करत होते तेच आता तुमच्या कार्याचा गौरव गौरव करतील. माता लक्ष्मी, देवी दुर्गेची कृपा आणि शनिदेवाचा आशीर्वाद आता तुमच्यावर सदैव आहेच. तुमच्या जीवनात अंधार आता मिटणार आहे. बस एकच काम करा, या व्हिडिओला आत्ताच लाईक करा.
तीन वेळा जय मंगलदेव असं पूर्ण श्रद्धेने कमेंटमध्ये लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा, कारण जो आज ही शपथ पूर्ण करेल त्याचा येणारा आठवडा त्याच्या संपूर्ण आयुष्यातील सर्वात निर्णायक आणि यशस्वी आठवडा ठरेल. तुम्हाला तुमच्या पराक्रमासाठी आणि धैर्यासाठी पुरस्कार मिळवण्याची वेळ आली आहे. तुम्ही तुमच्या नशिबाचे स्वामी आहात मित्रांनो. श्री स्वामी समर्थ.